सरकार आम्ही बनवलंय, भाजप त्यामध्ये सहभागी झाली आहे, अशी बोचरी टीका अपक्ष आमदार बच्चू कडू यांनी केली होती. त्यावर कडू एका मतदारसंघापुरते मर्यादित आहेत असं खोचक प्रतिउत्तर भाजपचे नेते प्रवीण दरेकरांनी दिलंय. लोकसभेच्या जागा वाटपावरून आमदार बच्चू कडू यांनी भाजपवर नाराजी व्यक्त केली आहे. महायुतीचा धर्म पाळणं त्यांचं काम आहे, नाहीतर तोडणं आमचं काम आहे, असा थेट इशारा त्यांनी दिलाय. त्यावरून बहुमत असूनही घटक पक्षांना योग्य स्थान दिल्याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. बच्चू कडू आणि महायुतीमधला सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपमध्ये गेल्या काही दिवसांपासून संघर्ष पाहायला मिळतोय.
सरकार बनवताना आमचा हिस्सा तेवढाच सिंहाचा होता. आम्ही सरकारमध्ये सामील झालं नाही, सरकारच आम्ही बनवलं आहे, BJP सामील झाली आहे, हे BJPनं समजून घेतलं पाहिजे.
आज तरी ते आमच्या महायुतीमध्ये आहेत, त्यामुळे महायुतीत विसंवाद होईल असं बच्चूभाऊंनी वक्तव्य करून अशी त्यांना प्रार्थना असेल. यातनं ना त्यांचं काय साधलं जाणार आणि आमच्या महायुतीत विसंतुष्ट होऊ शकतो, त्याच्यामुळे त्यांच्यासारख्या एका सिनियर नेत्यांना जबाबदारीनं त्या ठिकाणी बोलावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
आम्ही घटक पक्षाची कुठलीही प्रतिष्ठा कमी केली नाही. घटक पक्षांना पुरेसं बळ दिलं आहे. महायुती बच्चू कडूच्या मागे प्रचंड ताकदीने उभी राहिली आहे. त्यांना संभ्रम वाटतो आहे, त्यांना काही त्याच्या ठिकाणी कन्फ्युजन होत आहे. एकनाथ शिंदे ते बोलतील. शेवटी घटक पक्षांना आमचं बहुमत असूनही, भाजप सेनेचं बहुमत असूनही त्या काळातही घटक पक्षांना योग्य स्थान दिलं.